मित्रांनो, सार्वजनिक आरोग्य भरती गट क आणि गट ड तर यांचे निकाल लागत आहे. तर मित्रांनो, ग्रुप डी चा निकाल जो आहे तो लागलेला आहे, काही पदांसाठी लागलेला आहे. तर कोणकोणत्या पदांसाठी ग्रुप डी चा निकाल लागलेला आहे, तसेच मित्रांनो आता मित्रांनो मार्क्स विद्यार्थ्यांना कसे मिळाले ते देखील आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तर मित्रांनो, निकाल जे आहे ते असे थोडे टप्प्याटप्प्याने लागत आहे आणि मित्रांनो या निकालाची माहिती जी आहे ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, या व्हिडिओला तुम्ही लाईक करत जा, काही तुमचे प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये टाकत जा, तसेच तुमच्या मित्रांपर्यंत शेअर देखील करत जा. आणि मित्रांनो, चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब सुद्धा करून घ्या, शेजारील बेलचं बटन सुद्धा दाबून घ्या. तर मित्रांनो, तुम्ही practice exam preparation app download केलं नसेल ॲप डाउनलोड करून घ्या. इथे मित्रांनो तुम्हाला आगामी सर्व परीक्षांसाठी जे आहे ते टेस्ट सिरीज तुम्हाला इथे उपलब्ध आहे, बॅचेस उपलब्ध आहे, स्टडी मटेरियल मित्रांनो इथे उपलब्ध आहे. इथून तुम्ही डाउनलोड करू शकतात, अभ्यास करू शकतात. तर पहा मित्रांनो, कोणकोणत्या पदांचे निकाल लागलेले आहे. तर मित्रांनो, ग्रुप डी चे जे आहे ते regular field worker, spraying worker म्हणून त्याचा निकाल लागलेला आहे. आणि मित्रांनो ग्रुप डी चे डायरेक्ट म्हणजे जे ग्रुप डी चे जे पद आहे, जसं की फॉर एक्झाम्पल हे बघा गट ड काही जी पदं आहेत ती डायरेक्ट तुम्ही वर्ग चार म्हणून भरलेले, गट ड म्हणून भरलेले. काही पदं जे आहेत ती नियमित क्षेत्र कर्मचारी, काही पदं जे आहेत नियमित क्षेत्र कर्मचारी म्हणजे रेग्युलर फील्ड वर्कर, हंगामी फवारणी कर्मचारी म्हणजे स्प्रेइंग वर्कर, त्याच्यानंतर अकुशल कारागीर आणि अकुशल कारागीर, तर यांचे निकाल जे आहे ते लागत आहे. तर याच्यामध्ये पहा मित्रांनो, हे नियमित क्षेत्र कर्मचारी आणि गट ड यांचे काही निकाल लागलेले काही जिल्ह्यांसाठी, ते आपण पाहूया. तर पहा कोणकोणते निकाल जे आहे ते लागलेले. तर पहा मित्रांनो, रेग्युलर फील्ड वर्कर मलेरिया ऑफिसरच्या अंडर येत आहे. तर याच्यामध्ये पहा औरंगाबाद, यवतमाळ, वाशिम, वर्धा, ठाणे, सोलापूर, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, पुणे, नागपूर, नांदेड. तर अशा प्रकारे मित्रांनो सगळ्या जिल्ह्यांचे जे आहे ते लागलेले आहे. फक्त नियमित क्षेत्र कर्मचारी. आता नियमित क्षेत्र कर्मचारी हंगामी फवारणी, तर हे हे कोणकोणत्या जिल्ह्यात लागले पहा, इथून पाहू शकता तुम्ही. हे बघा, यवतमाळ, वाशिम, वर्धा, ठाणे, सोलापूर, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, रत्नागिरी, रायगड, परभणी, त्यानंतर मित्रांनो नाशिक, नंदुरबार, नांदेड. तर अशा प्रकारे मित्रांनो सगळ्या जिल्ह्यांचं जे आहे ते लागलेलं आहे. आता ग्रुप डी चे कोणकोणते लागलेले आहेत, तर पहा मित्रांनो ग्रुप डी चे नाशिकचा लागलेला आहे आणि मित्रांनो मुंबई सर्कलचा लागलेला आहे आणि एक पुणेचा लागलेला आहे. असे ग्रुप डी चे मित्रांनो तीन लागलेले आहे. त्याच्यानंतर ग्रुप सीचा मित्रांनो ऑप्थॅल्मिक ऑफिसर जे आहेत ऑप्थॅल्मिक ऑफिसर लागलेले आहे. आणि आणखी मित्रांनो ग्रुप डी चे कोणकोणते राहिले ते आपण एकदा पाहून घेऊयात. तर पहा ग्रुप डी मध्ये एवढे पद येतात, तर ऑप्थॅल्मिक ऑफिसर लागलेले काही ठिकाणचं, काही ठिकाणचे बाकी आहे. त्यानंतर गृहपाल लागलेले काही ठिकाणचं काही बाकी आहे. त्याच्यानंतर एक्सरे सुद्धा लागलेला आहे, ब्लड बँक सुद्धा लागलेला आहे, ई सी जी लागलेलं आहे, फार्मसी ऑफिसर लागलेला आहे, डायटेशियन मित्रांनो बाकी आहे, टेलिफोन ऑपरेटर बाकी आहे, शिंपी लागलेले आहे, नळ कारागीर लागलेला आहे, त्याच्यानंतर सुतार मित्रांनो लागलेला आहे, त्याच्यानंतर वॉर्डन सुद्धा लागलेला आहे. आणि मित्रांनो हे नर्स जे आहे तर नर्सचे सुद्धा लागलेले आहे, परंतु काही जे आहे ते काही विभागातले जे आहे ते बाकी आहे. त्यानंतर दंत आरोग्यक लागलेले आहे, लघुटंक लेखक वगैरे लागलेले आहे, ई जी सुद्धा लागलेलं आहे, त्याच्यानंतर आरोग्य निरीक्षक लागलेलं आहे, एम पी एच डब्ल्यू मित्रांनो हे बाकी आहे. तर याच्यामध्ये सुद्धा मित्रांनो पन्नास पंचावन्न पद आहेत. तर याच्यामधले सुद्धा काही पद जे आहेत ग्रुप सीचे बाकी आहे आणि ग्रुप डीचे मित्रांनो फक्त कोणकोणते लागलेले पहा, नाशिकचा लागलेला आहे, त्यानंतर मित्रांनो मुंबई सर्कलचा लागलेला आहे आणि पुण्याचा लागलेला आहे. तर मित्रांनो पुणेचा आपण पाहूयात. तर पहा इथे joint director of health service तर पुणे, तर याच्यामध्ये पहा क्लास फोर इथे कॅटेगरीनुसार दिलेलं आहे. आता मित्रांनो ही जी आहे ती प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट आहे. त्याच्यानंतर खाली तुम्हाला सिले वेटिंग लिस्ट दाखवतील किंवा मग कॉमन लिस्ट दाखवतील. ठीक आहे, तर याच्यामध्ये पहा ही दिव्यांगासाठी दिलेलं आहे. तर इथे तुम्ही रिमार्क्स पाहू शकतात आणि इथे किती मार्क्स मिळाले त्यांना ते पाहू शकतात, इथे कॅटेगरी पाहू शकतात. आता ओपन कॅटेगरीसाठी पहा मित्रांनो क्लास फोर तर किती स्कोअर गेलेला आहे पहा, तर एकशे त्र्याहत्तर, एकशे त्र्याहत्तरचा मित्रांनो हायेस्ट स्कोअर जे आहे इथे आहे. विद्यार्थ्याचं अप्लाइड कॅटेगरी कोणती, ई डब्ल्यू एस आणि मित्रांनो ओपन, तर इथे ओपन मधून सिलेक्शन या विद्यार्थ्याचं झालेलं आहे. तुम्ही हायेस्ट स्कोअर जो आहे इथे पाहू शकता. त्याच्यानंतर इथे हे विद्यार्थी जे आहेत किती विद्यार्थी इथे घेतलेले, तर आठ जागा मित्रांनो याच्यासाठी असतील ओपन कॅटेगरीसाठी, तर तेवढे घेतलेले आहेत आणि हे तीन विद्यार्थी जे आहेत ते वेटिंग लिस्टला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर open woman reservation, woman रिझर्वेशनमधून पहा मित्रांनो महिलांना आता तर फिमेलचं किती एकशे अडुसष्ट मित्रांनो इथं जो आहे तो हायेस्ट आहे आणि याच्यामध्ये सुद्धा पाच जे आहे ते जागा भरलेलं आहे आणि बाकीचे पाच जे आहे ते सिलेक्शन यादीमध्ये नाव आहे आणि बाकीचे मित्रांनो इथे वेटिंगला आहेत. ठीक आहे, त्यानंतर मित्रांनो एक सर्व्हिसमॅनचं दिलेलं आहे, त्याच्यानंतर स्पोर्ट्स पर्सनचं दिलेलं आहे, त्यानंतर मित्रांनो पी ए म्हणजे project affected, open project affected, त्याच्यानंतर पी टी म्हणजे पार्ट टाइम ग्रॅज्युएट, त्यानंतर मित्रांनो एस सी एस सी कॅटेगरीचं दिलेलं जनरल, तर एस सी कॅटेगरीचा हायेस्ट तुम्ही पाहू शकतात एकशे त्रेसष्ट आणि मित्रांनो वेटिंगला कितीपर्यंत आहे तर एकशे चोपन्न, एकशे एकावन्न, एकशे सत्तेचाळीसला वेटिंगला आहे. त्याच्यानंतर एस टी कॅटेगरीचं पहा एकशे पंचावन्न हायेस्ट आहे आणि बाकी मित्रांनो इथे वेटिंगला आहेत. त्यानंतर एस टी कॅटेगरीचं वुमन रिझर्वेशन, अशा प्रकारे मित्रांनो हा निकाल लागलेला आहे. तर याच्यामध्ये वरती जे आहे ते सगळे सिलेक्शनचे दिलेले आहे कॅटेगरीनुसार आणि त्याच्यामध्ये सुद्धा जे ते पॅरलल रिझर्वेशन जे आहे त्यानुसार. आणि मित्रांनो ही कॉमन मेरिट लिस्ट आहे, म्हणजे याच्यामध्ये सगळ्यांचे मार्क्स असतील त्या सर्कलमधले मित्रांनो सगळ्या विद्यार्थ्यांचे जे आहे तिथे मार्क असतील. ठीक आहे, आणि हे कॉमन लिस्टमध्ये मित्रांनो ज्यांना इथे रिमार्क्स दिलेले आहे तर त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, तर सिलेक्शन झाले असेल तर मित्रांनो फक्त कॅटेगरी दाखवतील, वेटिंगला असेल मित्रांनो इथे इथे डब्ल्यू एल जे आहे ते अशा पद्धतीने दाखवलं जाईल. तर अशा प्रकारे मित्रांनो हा ग्रुप डीचा निकाल आहे पुणे सर्कलसाठी. आता मित्रांनो आणखी जो आहे तो नाशिक सर्कलसाठी पहा, नाशिकसाठी सुद्धा लागलेला आहे. तर पहा नाशिकचं ओपन कॅटेगरी इथे मित्रांनो एस टी कॅटेगरीमधून अप्लाय केलं होतं, परंतु मित्रांनो ओपन कॅटेगरीमधून सिलेक्शन आहे एकशे पंच्याऐंशी मित्रांनो हायेस्ट स्कोर आहे. त्याच्यानंतर व्ही जे कॅटेगरीसाठी पहा, ओबीसीसाठी पहा तर एकशे बहात्तर मित्रांनो हायेस्ट स्कोर आहे ओबीसी कॅटेगरीमधून. ठीक आहे, त्यानंतर इथे कॉमन मेरिट लिस्ट जी आहे ती दिलेली आहे, सर्वांचे मार्क दिलेले आहे, अशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकता. तर मित्रांनो ग्रुप डीचे देखील आता प्रसिद्ध व्हायला सुरुवात झालेली आहे. हळूहळू मित्रांनो बाकी जे राहिलेले जे आहेत ते सुद्धा निकाल जे आहेत ते प्रसिद्ध होतील. तर मित्रांनो जसे निकाल प्रसिद्ध होत आहेत तुम्हाला सर्वांना जे आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्हाला पाहायला मिळतील. तर टेलिग्राम चॅनलवरून मित्रांनो तुम्ही जे आहे ते डाउनलोड करू शकतात आणि इथे पाहू शकतात. किंवा मित्रांनो तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे आहे ते दोन्ही लिंक दिलेले आहे. दोन वेबसाईट आहे रिझल्ट डाउनलोड करण्यासाठी, महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट, त्याच्यानंतर मित्रांनो आणखी हे जे एन एच आर एम आहे नॅशनल हेल्थ मिशन त्याची एक वेबसाईट, तर तिथून देखील मित्रांनो तुम्ही निकाल जे आहे ते डाउनलोड करू शकतात. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दोन्ही लिंक जे आहे ते दिलेले आहे. तसंच मित्रांनो आणखी कोणता निकाल राहिला असेल, तुमचा मित्रांनो निकाल राहिला असेल तर खाली कमेंटमध्ये टाका, तर मित्रांनो त्याचा निकाल आला असेल तर टेलिग्रामला तुम्हाला उपलब्ध करून दिला जाईल. ठीक आहे, तर चला मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमचे काही प्रश्न असेल खाली कमेंटमध्ये टाका. चॅनलला मित्रांनो अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. टेलिग्राम चॅनल मित्रांनो आपले जॉईन करून घ्या, इथे तुम्हाला वेळोवेळी अपडेट जे आहे ते मिळत असतात. चला धन्यवाद, थांबतोय, बाय, लव्ह you.